झालं रे? काय झालंय? त्याच्या पण डोळ्यातनं पाणी आलंय काय असेल. हां,
<laughs>
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे बेंदूर आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंदकेसरी सर्जा. आपण सर्जाच्या गोठ्यावरती आलोय. आज कशा पद्धतीनं त्याला बेंद्रानिमित्त सजवण्यात आलं हे सगळं त्याला कशा पद्धतीनं सजवण्यात आले हे आपण शंभूराजकडनं जाणून घेऊयात. शंभूराज भाई नमस्ते.
नमस्ते.
काय चाललंय?
काय चाललंय, जरा रंगवायचं पहिले.
रंगवायचं काम चालू आहे.
हो,
काय सांगाल, आज या वर्षीचा बेंदूर तुमच्यासाठी खरंच म्हणजे जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे आज.
परवा दिवशीचं कातर खटावचं मैदान झालं, त्यानंतरनं <clears throat> जो त्याने कमबॅक केला आहे तो कमबॅक पाहिल्यानंतर सगळ्यांना म्हणजे खूपच आनंद झाला.
हो, कमबॅक केला, आनंद झाला. बरोबर आहे.
लाखो प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळाली ती म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि पंचम हिंद केसरी सर्जा.
हो,
तर प्रेक्षकांना सांगा ना आज कसं कसं रंगवण्यात आले, काय कसं सजावट कशी केली?
आज म्हणजे पेंटर बोलला होता आपण आणि पलीकडे काय आज ह्या इकडं अलीकडे वेगा शेवट आणि पलीकडे पंचमी सर्जा असं करून फुलं वगैरे काढले.
हां हां
तर पेंटरला पण जरा टाइम नव्हता, त्यामुळे आता जरा वरती हो, त्यामुळे जरा कपाळावरती विठ्ठलाचा आपण हे केलंय, म्हणजे टिळा लावलेला आहे, मीच काढलाय विठ्ठला टिळा वगैरे.
बर बर. आज सगळीकडे जायचंय त्यांना गोट्यावरती टिळा लावले.
आणि हे
कसं सुचलं तुम्हाला तेच लावा म्हणून?
नाही कसं आहे, आषाढी एकादशी निमित्त बैलांनी आपल्याला गुलाल दिला, एक नंबर करून दिलाय.
बर, मग सर्जाली पण इच्छा आहे बरं का की दाखवा म्हणून आम्ही, त्यामुळे त्याने पोच लगेच बदलली.
आणि हो, <laughs>
का सर्जा? बघा पोच त्याने पण बदलली. बघा पंचम हिंद केसरी सर्जा आणि पलीकडच्या बाजूने तुम्ही पाहू शकता वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे ते असं लिहिण्यात आलेलं आहे. आणि वरती मस्तकावरती कपाळावरती विठ्ठलाचा टिळा काढण्याचं काम चालू आहे. स्वतः शंभूराज स्वतः काढतायत ते. काय सांगाल, म्हणजे आज साखरवाडीमध्ये बेंदूर सण साजरा होतोय, आता कुठं जाणार आहेत तुम्ही?
आता साखरवाडीत.
साखरवाडीमध्ये.
हो,
काय सांगाल साखरवाडीच्या बेंदुराविषयी काय सांगाल?
नाही ते काय पहिल्यापासूनच थायमन ग्रुपचे आपली पोर आपण ग्रुप आपला एकत्र आहे, त्यामुळे तिथं पहिल्यापासूनच मागच्या वेळेला पण मथुर आला होता आणि त्यामुळे असते मग बेंदूर असतो तिथं चांगलं, त्यामुळे तिकडे जाणार आहे.
बरं बरं. ह्या वर्षी पण कसं नियोजन आहे?
ह्यावेळेस पण आहे चांगलं, डीजे वगैरे आहे.
चांगलं डीजे वगैरे आहे भरपूर सुंदर असं मित्रांनो इथं बेंदूर साजरा केला जातो.
हो
ह्या वर्षी पण वेगवेगळे आहेत, सगळे येणार आहेत असं समज.
हो,
साखरवाडीतला बेंदूर हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. अनेक म्हणजे हा सगळा बागायती पट्टा आहे. दोन साखर कारखाने आहेत, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आणि साखरवाडी साखर कारखाना. आणि या पट्ट्यामध्ये नामांकित बैल आहेत आणि इथले शेतकरी हे म्हणजे पशुधनाविषयी खूप काळजी घेतात आणि त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बेंदूर सणानिमित्त भव्यदिव्य अशा मिरवणुका काढल्या जातात, आतिषबाजी केली जाते आणि सुंदर असे कार्यक्रमसुद्धा आयोजित केले जातात. आता शंभूराज काय सांगाल ह्या वर्षीचं काय विषय, आता आता काय करताय तुम्ही?
आता महादेवाची पिंड जास्त तसं उशीन त्याचा काळा करून त्यावर 3 पट्टे देणार आहे बसमाची.
हां. बरं, बस माझे 3 पट्टे. बरं बरं.
हो.
कसं काय संकल्पना तुम्हाला ही सुचली काय? कुठं?
काय महादेवाचा नंदी तो.
हां, आणि कुठं पाहिलं होतं?
आणि मला वाटतंय मागच्या वेळेस बकासूरला केलं होतं, तसं आलं तिथून संकल्पना माझ्या डोक्यात होती, त्यामुळे यंदा ट्राय करतो.
हां, त्या पद्धत. बरं बरं. यंदा पण त्याच पद्धतीने ट्राय करणार आहे.
हां.
आता हे दुसरं, ह्याचं नाव काय?
बाजा.
बाजा. बाजा डॉन आहे मित्रांनो. हा हा कुठल्या खांदी?
तो उजवीनं पळतोय आदतमध्ये, आता त्याने दात लावला, पण आदतमध्ये त्याच्या आम्ही 15 मैदान खेळलो, त्यातले ते सलग 12 गोल झाले, 3 मैदान फक्त त्यानं मार खाल्लाय.
हां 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 हां. 3 मैदानं फक्त मार खाल्लेला आहे मित्रांनो.
आता दात लावल्यामुळे जरा गॅपवर ठेवलाय त्याला, दुसरा झालेला त्यामुळे.
बरं बरं. आणि इकडे बघा वशिंडाला कलर द्यायचं काम चालू आहे. महादेवाच्या पिंडीची प्रतिकृती करण्यात येते वशिंडावरती.
कशाला पुसलं तू असं?
आता काळा कलर देते, त्यानंतर भस्माचे 3 पट्टे असं टाकणार आहे, बरोबर ना? त्याच पद्धतीने.
हो
आणि खाली निळी शॅडो.
हो.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा जो आहे त्याची बेंद्राची सजावट चालू आहे बघा. आणि सर्जा काय झालं रे? काय झालं त्याच्या पण डोळ्यातनं पाणी आलंय काय असेल. हां,
<laughs>
आणि दुसरं हे आहे, हे काय गिरगाईचं वासरू आहे का?
हा, गिरगायचं वासरू आहे आपल्याला, गिरगाय.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव ठेवलंय वादळ.
वादळ. बर बर. आणि किती अजून किती जर्शी किती साध्या किती गाई आहेत?
जर्शी एक गाय आहे आणि ती गावरान खिल्लार जे आपलं ती गाय जी आहे गिरगाय, ती त्या वासरासाठी ठेवली, दुधासाठी आपण प्यायला.
हां हां, गिरगाय त्या दुधात त्याचंच तिथंच आहे काय?
नाही नाही, तो बाजा दुसऱ्या गाईचा आहे, पण दूध त्याला पाचतं रोज 4-4 5-5 लिटर, त्यामुळे ती गाय त्यासाठी ठेवली खास.
बरं बरं. गिरगाईचंच का सांभाळावं वाटलं असं त्याला?
गिर गायचं म्हणजे देशी गाय आणि देशी गाय दूध पण जरा म्हणजे जिथं जर्शी गायच्या 10 लिटर होतं तिथं तिथं 4-5 लिटरमध्येच तेवढी ताकद आहे, त्यामुळं.
हं, हं. बरं बरं. बघा कसा बघतोय सर्जा. मित्रांनो, आज सुंदर असा बेंदूर साजरा होणार आहे साखरवाडी परिसरामध्ये. खूप मोठ्या प्रमाणावरती युवक इथं येत असतात. आणि त्याला बांधूनच करावं लागतं का मोरकीला सगळं काम?
हो, बांधून बांधून, नाही तर पहिले म्हणजे मारत नाही पण करून देत नाही, सारखं हालत राहणार, हे करून देणार.
करून देत नाही, बरोबर. किती गाय आहेत जर्शी टोटल?
जर्शी नाही, एकच आहे आपली दुधापुरती.
एकच दुधापुरती.
हां, आणि गिरगाय बी एकच, गिरगाय ह्यासाठी ठेवली खास
आणि गिरगाय किती? एकच. ह्यासाठी, त्या बाजासाठी.
बायासाठी.
बरं. मग सर्जाला दूध वगैरे काय
सर्जन नाही दूध पित, बैल लगेच ठसकतो.
ठसाकतो का? बरं.
हां, ठसकल्यामुळे मग भीती वाटते ना पाजायची.
त्याचं नाव काय ठेवलं ते बारक्याचं?
त्याचं नाव ठेवलंय वादळ.
वादळ ठेवलं आहे का?
हो,
बरं वादळ इतक्या लवकरच बारकं वादळ केलंय त्याला.
त्यो आमच्या बाळाने ठेवलंय ते नाव.
हां, बाळाने ठेवलंय. बरं बरं बरं. भारी बरं का गिरगायचा.
<laughs>
सर्जाला कलर देण्याचं काम चालू आहे. आता सर्जाचं कसं काय 11 तारखेचं कसं काय नियोजन झालं का?
हा, झालं ना.
बैल पळायचं.
बैल पोळ्याचं.
मित्रांनो, सर्जाचं बैल पोळ्याचं नियोजन झालं बघा सगळं. कोणाबरोबर दिसेल पळताना? टॉपचं नियोजन आहे कसं काय?
टॉप टॉप नियोजन. आज चालू सीझनचं एक नंबरातला बैल.
चालू सीझनचा एक नंबरातला बैल.
एक नंबरातला बैल.
त्या दिवशी बकासूर आणि सर्जाची जोडी पळाली, कसं वाटलं म्हणजे काय?
नाही, आनंद झाला. भाऊ साच पळाला आणि दोघांचा संघर्षाचा काळ होता ते एका जोट्यात संपला. त्याचा म्हणजे अभिमान वाटतो आपल्याला बी की आपल्या बैलामुळे त्याचा संघर्ष संपला, त्या बैलामुळे आपला संघर्ष संपला. म्हणजे दोन्ही भावाभावांनी एकमेकाला साथ देऊन <laughs> स्वतः संघर्ष मिटवून टाकला.
जबरदस्त कमबॅक केला दोघांनी पण.
हो.
मोहिल शेटचा काय फोन बिन झाला का नाही बेंद्रा सणानिमित्त?
बँदराचं नाही काय, त्या दिवशी झाला होता की गाडी चांगली पळाली असतं तसं.
बरं बरं.
परत पळूयात म्हटलं ठीक आहे.
कधी कधी पळायचं परत, कसं काय तुम्ही?
काय आपलं ते घरचाच बैल आहे, आपण कधी पळतो. मथुर तो बैल आहे, कारण तो चिक्या असेल ही माझ्या घरची बैल आहेत.
करू नये.
म्हणजे शेट आपले ते बी शेट, म्हणजे सगळी चर्चा आपली होत असते, त्यामुळे ती घरचीच बैल आहेत आपले.
आणि गोटचा सर्जन ह्यो सर्जा?
ते बैल त्याचं काय अजून आपलं म्हणजे बोलणं नाही, त्यांचं आपलं कॉन्टॅक्टच नाही आहे.
हां, कॉन्टॅक्ट नाही, पण झालं कॉन्टॅक्ट की मग.
हां, कॉन्टॅक्ट झाला की 100% लवकर, कारण की लय कमेंट मी पण बघितल्यात, ह्यो सर्जन त्यो सर्जन, मग लय पब्लिकच्या मनात ही गाडी पळावी, मग लवकरच तो प्रयत्न करू आपण.
हां, खूप कमेंट आहे. सर्जाची गाडी पळाली पाहिजे. प्रयत्न करू. मित्रांनो, ही छोटीशी मुलाखत होती सर्जाच्या गोठ्यावरची. आज बेंदूर सणानिमित्त मी आलो होतो सर्जाला भेटायला. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये साखरवाडीचा बेंदूर कसा असतो ते पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.